भोसरी विधानसभेसाठी प्रमुख दावेदार समजल्या जाणाऱ्या शिवसेनेच्या धडाडीच्या जिल्हाप्रमुख सुलभा उबाळे यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या महाविकास आघाडीच्या घटक पक्षात प्रवेश केल्याने शिवसेनेची भूमिका काय असणार याकडे सर्वांचे लक्ष होते. सुलभा उबाळे यांनी त्याबाबत स्पष्टपणे काय सांगितले ते त्यांच्याच तोंडून ऐका.
महायुतीमध्ये असणाऱ्या काही कार्यकर्त्यांनी आज महाविकास आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची विजयी घोडदौड बघता महायुतीतील काही कार्यकर्त्यांना असं वाटलं असेल की महाविकास आघाडीमध्ये गेलं तरच आपला उद्याचा उदय आहे आणि महायुतीतला जो भ्रष्टाचार आहे, दडपशाही आहे, त्याला ते सुद्धा कंटाळलेले आहेत असं आम्हाला वाटतं आणि त्यांना सुद्धा चांगलं काम करण्याची इच्छा आहे म्हणून ते आमच्याबरोबर आलेले आहेत. आज पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे कार्यकर्ते काम करत आहेत आणि त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज भोसरी विधानसभेमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे जे खासदार झालेले आहेत त्यांचं आज भरघोस काम केलं गेलं. भले त्यांच्या विरोधात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आज प्रवेश दिला आहे, परंतु जमेची बाजू बघितली तर आपला पक्ष वाढतोय, महाविकास आघाडी वाढते ह्याचा आम्हाला आनंदच आहे. येणाऱ्या काळामध्ये पक्षप्रमुख ठरवतील तेच आम्ही करणार आहे. म्हणजे उद्याच्या काळामध्ये पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तिन्ही विधानसभेमध्ये जे जागा वाटप होईल त्यामध्ये महाविकास आघाडीचे नेते जो निर्णय घेतील तो सर्व कार्यकर्ते मान्य करतील आणि निश्चितपणे भोसरी विधानसभा ही दोनदा शिवसेना लढलेली आणि थोड्याशा मतांनी ती हारलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे भोसरी विधानसभेमध्ये शिवसेनेचाच उमेदवार असावा अशी सर्व कार्यकर्त्यांची प्रामाणिकपणे इच्छा आहे. परंतु महाविकास आघाडीच्या नेत्यांचा निर्णय हा आमच्यासाठी अंतिम आहे.